कसारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखा प्रमुखांची बॅनरबाजी, कोण राहणार आजी आणि कोण होणार माजी? कसारा शहरात दर दोन अडीच वर्षांनी शिवसैनिकांच्या बहुमतांनी व सर्वसामान्य जनतेची कामे करून अडीअडचणी सोडवणारा, कसारा शहरातील रोजच्या जीवनातील समस्या सोडविण्यात आपला वेळ देणारा निष्ठावंत शिवसैनिकाची शाखाप्रमुख म्हणून नेमणूक केली जाते. मागील सहा महिन्यापासून कसारा शहराचा शाखाप्रमुख कार्यालयात येत नसल्याने व शहराच्या समस्या सोडवण्यात अग्रेसर नसणाऱ्या शाखाप्रमुख याच्यावर शिवसैनिकांची नाराजी व्यक्त असल्याने अखेर कसारा शाखेत मीटिंग बोलावून त्यामध्ये या अगोदरचे शाखाप्रमुख महेश गिळंदे यास पाचारण करण्यात आले, परंतु तो उपस्थित न राहिल्याने कसारा शाखेचे शाखाप्रमुखपदी तरुण तडफदार अनंत शिंदे उर्फ पिंडू शि पिंटू शिंदे याची सर्वानुमते निवड करण्यात आली. परंतु यानंतर कसारा बाजारपेठेत जी बॅनरबाजी दिसून आली त्यामध्ये एकाला तालुका प्रमुखाची साथ तर नवनियुक्त शाखा प्रमुखाला कसारा शिवसैनिकांची पसंती. त्याबद्दल आम्ही शिवसेना उबाठा पक्षाचे शहापूर तालुका संघटक चंद्रकांत जाधव यांच्याकडून जाणून घेतले.
चौकात जे बॅनर लागलेले आहेत, तर तुम्ही नियुक्ती म्हणजे तुम्ही जी शाखा प्रमुखाची नियुक्ती केली कसाराच्या वतीने ती व्यक्ती आणि जो जुना शाखा प्रमुख आहे ती व्यक्ती, यामध्ये याबद्दल आपण काय सांगाल? का शाखा प्रमुखाची जो जुना शाखा प्रमुख आहे त्यांनी त्याच्या बॅनरवर तालुका प्रमुखांनी बाबा असं कुठल्याही प्रकारचं हे झालं नाही असं असं निर्देश देऊन तो पत्रक त्यांनी त्या बॅनरवर लावलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, आमचा आपला कसारा शाखेचा नेहमीचा असा पायंडा असतो की दोन वर्ष अडीच वर्षानंतर आपण शाखा प्रमुखाची नवीन नियुक्ती करत असतो आणि नियमाप्रमाणे असं असतं की गावामध्ये सर्व शिवसैनिकांची बैठक घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जो कोणी शाखा प्रमुख निवडलेला असेल त्याचं नाव घोषित करायचं आणि ते घोषित केलेलं नाव तालुक्याला कळवल्यानंतर तालुका ते त्याला मान्यता देतो. मात्र आता जो आपण झाला, आम्ही त्या दिवशी मिटिंग घेतली मिटिंग घेतली जवळजवळ दीडशे दोनशे पोरं या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सर्व पोरांच्या समक्ष आपण नवीन जे शाखा प्रमुख अनंत शिंदे यांची आपण सर्वांच्या सर्व संमतीने त्यांची शाखा प्रमुख म्हणून निवड केलेली आहे. अगोदरचा जुना शाखा प्रमुख जो होता गिळंदे, जवळजवळ सात महिन्यापासून काहीच कामकाज करत नव्हता, म्हणजे कामकाजमध्ये भागही घेत नव्हता, शाखेतही येत नव्हता, काही नव्हता. त्याला प्रत्येकाने, मी देखील मध्यंतरी बोललो होतो, त्याच्यानंतर शाखा प्रमुख आपल्या शिवसैनिकांनी देखील सांगितलं की बाबा तू येत जा, कामकाज करत जा. तो म्हणतो नाही, मला काही इंटरेस्ट नाही. त्याच्यानंतर मिटिंगच्या एक दिवस अगोदर निलेश निचिते यांनी त्याला बसवला, त्यांनीच बोलून घेतला, बसले. निलेशने सांगितलं का बाबा बघा, कारण का काका आता मीटिंग लावतायत आणि नवीन शाखा प्रमुखाची निवड करायचं चाललेलं आहे. तुझं काय म्हणणं आहे? जर तू येणार असेल, काम करणार असेल तर बघ. तो म्हणतो नाही ना, आता आपल्याला काय ते करायचं नाही, बस झालं. तो बोललो ठीक आहे. मग आम्ही मीटिंग लावली. मीटिंग मध्ये नेहमीप्रमाणे आपला जो याच्या अगोदर आपण जवळजवळ आठ ते दहा शाखा प्रमुख निवडले ते अशाच प्रकारचे, प्रत्येकाला दोन अडीच वर्षाची संधी होती. दोन अडीच वर्ष दिल्यानंतर आम्ही काय करतो, प्रत्येकाला ती संधी मिळावी यासाठी आम्ही दोन अडीच वर्षानंतर नवीन शाखा प्रमुख नियुक्त करतो. आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वांच्या समक्ष, आता त्याच्यामध्ये स्वतः जयवंत घाग माजी सर सरपंच म्हणजे आपले ज्येष्ठ शिवसैनिक ते होते, त्याच्यानंतर तिकडचे त्या भागातले शाखा प्रमुख गटकळ ते होते, विभाग प्रमुख आपले विष्णू मुठाळ ते होते. सर्वांच्या समक्ष आम्ही त्या ठिकाणी निवड केली आणि निवड केल्यानंतर सर आम्ही त्यांची शाखा प्रमुख म्हणून जाहीर केला. त्याच्यानंतर
शाखा प्रमुख जे निवड करतात त्यावेळेस आपण काय तालुक्याला त्या संदर्भात आपण कळवलं का? तालुकावरून शाखा प्रमुखाची निवड होते का हे गा गाव पातळीवर होते?
एक लक्षात घ्या, आजपर्यंत आजपर्यंत कधीही अशी पद्धत राबवल्या गेलेली नाही. नवीन तालुका प्रमुखांनी काही नियम काढले असतील तर आम्हाला माहिती नाही, परंतु मी आजपर्यंत आम्ही जी केलेली आहे की ती गावातल्या सर्व शिवसैनिकांनी शाखा प्रमुखाची निवड करायची आणि ती तालुक्याला कळवायची असते. आणि परंतु आमच्या इथले काही असे दोन ते दोन तीन जण आहेत का त्या
म्हणजे निवड निवड झाल्यानंतर कळवायचं असतं, निवडीच्या अगोदरचा काही विषय?
हा निवड करायची नाही. शाखा प्रमुख हा गावातूनच निवडायचा आणि ती निवड केलेली ती शाखेला तालुक्याला कळवायची असते. बरं, त्या त्या दिवशी त्यांनी जो आम्हाला अजूनपर्यंत काय तसं काय पत्र नाही, काही नाही. जो पत्र लावलेलं आहे तुम्ही ते पत्र वाचला असेल, ते कुणाच्याही नावाने काढलेलं नाही, कुणाच्याही नावाने, पदाधिकाऱ्यांच्या नावाने काढलेलं नाही, काय नाही.
हा ते बरोबर.
सर्व शिवसैनिकांना कळवण्यात येतं का असं नाही. आज मी म्हणतो काय म्हणजे नवीनच काहीतरी प्रकार चालू झालेला आहे. असं कधीच पत्र निघतो, कारण एखादा शाखेतला जो पदाधिकारी असतो त्याच्या नावाने पत्र काढला जातं की बाबा असं असं करतात, आणि तसं तर तो त्याला काढण्याचा अधिकार नाही. आता मला सांगा, त्यांनी आता आसनगाव शाखेची शाखा निवड केली, कोणी केली? त्या गावाच्या लोकांनी ठरवलं ना कुणाला त्या ठिकाणी शाखा प्रमुख निवडायचंय. मग त्यांनी ती निवडल्यानंतर तुम्ही मान्यता देणार आहात ना. मग मी याच्यावर तालुका आपले माजी तालुका प्रमुख आणि आत्ताचे उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे साहेब यांना मी एक पत्र दिलं की अशा अशा प्रकारची जी निवडणूक साहेब, ही निवडणूक तर आपण गावातून करू जातो. त्यांनी सांगितलं बरोबर आहे, गावातून निवडणूक निवड केली जाते आणि ती तालुक्याला कळवली जाते. त्यांच्या वेळेसही तोच प्रकार होता.
परंतु जो पत्र त्यांना दिलेलं आहे त्याच्यात तालुका प्रमुखाने असं हे केले की तालुका प्रमुख म्हणजे तालुका कार्यकारिणी, जिल्ह्याचे म्हणजे जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख यांची संयुक्त मीटिंग झाली आणि संयुक्त मीटिंगमध्ये त्यांना म्हणजे एक चर्चा झाली. त्यामध्ये असं आढळून आलं की बाबा अशा प्रकारची निवड झाली ही कुठल्याही कार्यकारिणीला माहिती नाही असा त्याच्यात उल्लेख केलेला आहे आणि तो पत्र त्यांनी बॅनरवर हे केलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
तर त्याबद्दल आपण वरिष्ठांशी काही संपर्क साधला का?
मला तेच म्हणायचंय की तालुका प्रमुखांना जे मुळात माहिती नाही की शाखा प्रमुखाची निवड ही गावातून केली जाते. जर त्यांना हे जर कारण काय माहितीये का, आता आम्ही पन्नास वर्ष काम करतो या पक्षामध्ये, पक्षाची ध्येय धोरणं आम्हाला सर्व माहिती आहे. तर कोणीतरी येईल काय त्यांचे आता नवीन ध्येय धोरणं लावतील. लोकशाही कुठे आहे? शिवसैनिकांमधून शाखा प्रमुख निवडणं ही लोकशाही एका वरतून आणून टाकणार, ते आमच्या डोक्यावर आणून बसवलंय शहर प्रमुख. शहर प्रमुख गावातल्या एकाने पण निवडलेला नाही, हे वरतून टाकलेलं आहे. आणि त्या शहर प्रमुखाला कोणीच नाही, म्हणजे तिकडचा शाखा प्रमुख आहे, इकडचा शाखा प्रमुख आहे, शहर प्रमुख आहे का नाही, म्हणजे मला तेच कळत नाही. ज्या शहर प्रमुखाला गावातून निवडच केलेली नाही ते डोक्यावर ठेवलंय, म्हणजे ही पद्धत आहे का?
मग आता जो शाखा प्रमुख आहे हा निवड झालेला आहे, हा अधिकृत आहे का?
आम्ही गावकरी लक्षात ठेवा, शिवसैनिकांनी ज्याची शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती केली तोच निवड योग्य आहे. बाकी तुम्ही म्हणाल तालुक्याने पत्र द्यायचं, हे वशिल्याचा आम्हाला आम्ही कधीच वशिला नाही बघितलेला. आम्ही काम करणारा माणूस, जो गावात काम करणारा माणूस आहे त्या काम करणाऱ्या माणसाला आम्ही शाखा प्रमुख निवडले. आजपर्यंतची तीच प्रथा आहे. आता ह्या महेश गिळंद्याला निवडलं, कोणी निवडलं होतं? आम्ही निवडलं ना, शिवसैनिकांनी निवडलं आणि ती कळवलं ना वरती.
शिवसैनिकांनी निवड.
त्याच्या अगोदर गटकारांना निवडलं, कोणी निवडलं? शिवसैनिकांनी निवडलं, ते नाव कळवलं. याच्या अगोदरचे सर्व असेच झालेली. ही नवीन प्रथा कुठून आली तीच काही कळाली नाही. खाडे साहेबांना मी तेच विचारलं, खाडे साहेब बोलले नाही अशी पद्धतच नाही, ही गावातल्या शिवसैनिकांनी शाखा प्रमुखाची निवड करायची आणि ती तालुक्याला करायची आणि तीच आहे. आणि कार्यकारिणीला विचारात घेतलं, कार्यकारिणीला कशाला विचारात? शाखा प्रमुख कार्यकारिणीला विचारून निवडायचा असतो का? ही नवीन पद्धत झाली, तसं नाहीये. ही आजपर्यंतची जी पद्धत आहे तीच पद्धत आम्ही निवडलेली आहे. आणि त्याच्यामुळे आता जे आपण पिंटू शिंदे म्हणजे जे अनंत शिंदे यांना आम्ही जो शाखा प्रमुख म्हणून निवड केलेली आहे ती आमच्या याच्याने आमची योग्य आहे.
आणि शाखा प्रमुखाची निवड कशा पद्धतीने होते, गावाच्या गाव पातळीवर होते की तालुका कार्यकारिणीच्या याच्यातून होते, याचाही त्यांनी स्पष्ट खुलासा केलेला आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.
धन्यवाद.